नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. पौष्टिक तेल, पिकांचे वैविध्य आणि मधमाशांच्या संवर्धनासाठी खुरासणी म्हणजेच कारळा हे महत्त्वाचं पीक आहे. आपत्कालीन परिस्थितीत तग धरणारं एक महत्त्वाचं तेलबिया पीक आहे. हवामान बदलाच्या काळात आपत्कालीन परिस्थितीतील हे पीक महत्त्वाचं आहे, कारण उशिरा खरीप हंगामात हे पीक घेता येतं. या पिकाला कमी किंवा अधिक पाण्याचा परिणाम जाणवत नाही. निकृष्ट, कमी कसदार, डोंगर उतारावर भरड जमिनीत हे पीक घेता येतं. या पिकावर कीड रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात आढळतो. यास रानटी जनावरं खात नाहीत. तसंच डोंगर उतारावर मृदा संवर्धक म्हणून हे पीक उपयुक्त आहे. ग्रामीण भागात श्रावण महिन्यात कोवळे शेंडे आणि पानांची भजी करतात. तेलाचा वापर जखम आणि त्वचेच्या विकारांवर केला जातो. जुलैच्या दुसऱ्या पंधरवड्या अखेर पेरणी करावी. आपत्कालीन पीक परिस्थितीत उशिरा खरीप हंगामात देखील याची लागवड करून चांगलं उत्पादन मिळतं. उथळ ते मध्यम खोल पाण्याचा उत्तम निचरा होणारी तसंच डोंगर उताराच्या पोयटायुक्त जमीन लागवडीस पोषक असतं. बी बारीक असल्याने लागवडीस भुसभुशीत जमिनीची आवश्यकता असते. खोल नांगरट करून एक कुळवाची पाळी देऊन जमीन सपाट करावी. त्यानंतर पेरणी करावी. डोंगर उतारावर जमिनीस वाफसा आल्यानंतर नांगरट करून एक कुळवाची पाळी देऊन पेरणी करावी. हेक्टरी चार ते पाच किलो बियाणं पुरेसं होतं. काही शेतकरी बी फोकून पेरणी करतात, मात्र अधिक उत्पादनासाठी तीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर ओळीने पेरणी करावी. पेरणी करताना बियाणे वाळू, बारीक मऊ शेणखत किंवा राखेमध्ये मिसळून दोन ते तीन सेंटीमीटर खोलीवर पेरावं. पेरणी झाल्यानंतर ते त्वरित मातीने झाकून घ्यावं. पेरणी करताना दोन ओळी आणि दोन रोपांमध्ये अंतर ठेवल्यास रोपांची चांगली वाढ होते. योग्य अंतरावर पेरणी, निंदणी आणि खते दिल्याने रोपांची चांगली वाढ होण्यास मदत होते. अधिक उत्पादनासाठी तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर अंतरावर ओळीने पेरणी करावी. शिफारशीप्रमाणे आंतरमशागत करावी, खते द्यावीत. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाणास दोन पूर्णांक पाच कार्बनडायझिम किंवा तीन ग्रॅम थायरमची प्रक्रिया करावी. त्यानंतर प्रति किलो बियाणास पंचवीस ग्रॅम ॲझेटोबॅक्टर, पंचवीस ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणू संवर्धकांची प्रक्रिया करावी. पूर्व मशागतीच्या वेळेस प्रति हेक्टरी चार टन चांगलं कुजलेलं शेणखत, कंपोस्ट खत हेक्टरी मिसळावं. पेरणीच्या वेळी हेक्टरी वीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि पेरणीनंतर तीस दिवसांनी वीस किलो नत्र द्यावं. गंधक वीस ते पंचवीस किलो द्यावं. पीक चांगलं उगून आल्यावर दाट पेरणी असल्यास पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी विरळणी करावी. काही वेळा या पिकामध्ये अमरवेल या परपोषी वनस्पतींचा प्रादुर्भाव जास्त आढळून येतो. या तणाच्या नियंत्रणासाठी पेरणीपूर्वी साधारणपणे दोन पूर्णांक एक मिमी चाळणीच्या साहाय्याने बियाणे चाळून घेतल्यास तणाचं बियाणं वेगळं होतं. पहिली खुरपणी पेरणीनंतर तीस दिवसांनी आणि दुसरी खुरपणी साठ ते पासष्ट दिवसांनी करावी. अधिक उत्पादनासाठी पेरणीनंतर पन्नास दिवसांनी फुले कारळा या वाणाच्या शेंड्या खुडण्याची शिफारस करण्यात आली आहे. या पिकात स्वविसंगतता स्वरूप ही समस्या आढळून येते. एकरी एक मधमाशी पेटी ठेवल्याने उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के वाढ दिसून येते. पीक साधारणपणे एकशे वीस दिवसात काढणीस तयार होतं. हेक्टरी सरासरी पाचशे किलो उत्पादन मिळतं. आता या तेलाचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊयात. बियांमध्ये पस्तीस ते चाळीस टक्के तेल आणि वीस ते पंचवीस टक्के प्रथिनांचं प्रमाण आढळतं. बहुबंध असंतृप्त मेदाम्ले असणारे आरोग्यदायी तेल आहे.
हे हृदयरोगासाठी अत्यंत गुणकारी आहे. तेलामध्ये लिनोलेइक आम्ल पंचावन्न ते साठ टक्के, ओलिक आम्ल पंचवीस ते तीस टक्के, प्लमिटिक आम्ल सात ते आठ टक्के, स्टेरिक आम्ल पाच ते सहा टक्के आणि लिनोलेनिक आम्ल शून्य पूर्णांक पाच ते एक टक्का आढळतं. मेदाम्लाव्यतिरिक्त टोकोफेरॉल आणि वनस्पतीजन्य स्टेरॉल्स इत्यादी पोषक घटक आढळतात. तेल हे ओमेगा तीन आणि ओमेगा सहा मेदाम्लांचा उत्तम स्रोत आहे. ही अत्यावश्यक मेदाम्ले मानवी शरीरात हृदयाचं आरोग्य राखण्याचं, जळजळ कमी करण्याचं आणि मेंदूचं कार्य सुरळीत करण्यासाठी उपयुक्त आहेत. यातील अँटीऑक्सिडंट शरीरातील जुनाट आजार जसे की हृदयरोग, कर्करोग यांचा धोका कमी करण्यास मदत करतात. तेलात टोकोफेरॉल सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात जे ऑक्सिडेटिव्ह ताण तसंच मुक्तमूलक क्षरणांपासून शरीरात संरक्षण मिळवून देण्यास मदत करतात. तेलात ओमेगा तीन मेदाम्ले आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे प्रशामक म्हणून शरीरात कार्य करते. दाह किंवा सूज, संधिवात, हृदय व रक्तवाहिन्यांशी संबंधित रोगांची स्थिती सुधारण्यास मदत करते. तेलातील आरोग्यदायी मेदाम्लाची रक्तातील पातळी वाढण्यास मदत करतात. विपरीत मेदाम्लाची रक्तातील पातळी कमी करण्यास मदत करतात. यामुळे धमनी काठिण्य, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग होण्याचा धोका कमी होतो. पारंपरिक औषधांमध्ये त्वचेमध्ये ओलसरपणा टिकवून ठेवण्याच्या गुणधर्मामुळे, त्वचेचे आजार बरे करण्याच्या गुणधर्मामुळे तेल वापरलं जातं. तेलामधील मेदाम्लाचं जास्त प्रमाण आणि अँटीऑक्सिडंट्समुळे नैसर्गिकरित्या त्वचेचा ओलसरपणा टिकवण्यासाठी, त्वचेवरील जखमा लवकर बऱ्या करण्यासाठी फायदेशीर ठरतं. तेलातील जीवनसत्वे आणि मेदाम्लासारखे पोषक घटक शरीराचं आरोग्य राखून आजारपणा आणि रोग संसर्गाप्रती प्रतिकारक क्षमता वाढवू शकतात. तेल अन्न पचनाच्या प्रक्रियेमध्ये मदत म्हणून आणि आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी पारंपरिक औषध म्हणून वापरलं जातं. या तेलातील मेदाम्ले पचन मार्ग निरोगी ठेवण्यास आणि अन्न घटक शरीरात शोषून घेण्याच्या प्रक्रियेस मदत करतात. आता याच्या सुधारित जाती काय आहेत ते पाहूयात. फुले कारळा I G P N दोन हजार चार एक, खोडाचा रंग अतिजांभळा, फुलाचा रंग नारंगी, पानाचा रंग अतिहिरवा आणि तेलाचं प्रमाण एकोणचाळीस ते चाळीस टक्के असतं. फुले वैतरणा I G P N आठ शून्य शून्य चार, खोडाचा रंग जांभळा, फुलाचा रंग नारंगी, पानाचा रंग हिरवा आणि तेलाचं प्रमाण एकोणचाळीस ते चाळीस टक्के असतं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.